शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव असा दुरंगी सामना होतोय. विद्यमान खासदार अमोल कोल्हे कोरोनाचा काळ वगळता मधल्या काळामध्ये फारसे फिरकले नाही अशी त्यांच्यावर टीका होते, परंतु लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सात आठ महिने त्यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरले, सभागृहामध्ये जी भाषणं केली, शरद पवारांच्या सोबत राहिले, त्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरकले नाही ही लोक विसरून गेली. आज त्यांना मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. आता पाहूया ह्या आळे परिसरामध्ये अमोल कोल्हे यांची हवा आहे की शिवाजीराव आढळराव यांचं नाणं खणखणतंय. उमेश भाऊ नमस्कार. काय इकडे कोणाची हवा?
इकडं आढळराव साहेबांची हवा आहे.
का बरं शिवाजीराव आढळरावांची हवा, त्याचं कारण काय?
जनसामान्य लोकांमध्ये वावरणारा नेता आहे आणि पंधरा वर्ष त्यांनी इथून माग खासदारकी चांगल्या चांगल्या प्रकारे प- पाळलेली, म्हणजे धर्म पाळलेला आहे आणि अतिशय तळागाळात त्यांची कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांची हवा आहे इकडं.
आढळरावांनी पंधरा वर्ष काय केलं?
भरपूर आहे, सांगण्याजोगतं भरपूर आहे. आता त्यांचं ते बुकलेट भरपूर, आमच्या गावात भरपूर काम आहे.
एखादं सांगा ना.
आळ्याची आळ्यात पाण्याची टाकी दिलेली आहे, ग्रामपंचायतला निधी दिलेला आहे, कोळवाडीत दिलेली आहे, संतवाडीत दिलेली आहे, वडगाव आनंदला दिलेले आहे. भरपूर पंधरा वर्ष त्यांनी भरपूर काम केले आहे. पुन्हा नाशिक आहे, रेल्वे आहे, हे सगळे बरीचशी कामं आढळराव साहेबांनीच केलेली आहेत.
एवढी कामं केली तरी लोकांनी दोन हजार एकोणीसला त्यांना घरी बसवलं.
अडचण त्यावेळेला अशी झाली होती, त्यांचा जो शब्द आला का इथं बाराक ओबामा उभा राहिला तरीही मी निवडून येईन, हा तेवढ्या एका शब्दामुळं त्यामुळे त्यांना तो तो ब्लॅक फूट बसला तेवढा त्यांना.
म्हणजे मतदारांनी धडा शिकवला.
तर अर्थात
आता विद्यमान खासदार ज्या पद्धतीनं रन होत आहेत, ज्या पद्धतीनं लोकांकडे विषय मांडतायत, त्यांनाही प्रतिसाद चांगला मिळतो.
नाही, असं नाही, थोडक्यात थोडं काय पाच दहा पाच दहा टक्के प्रत्येकात पाच दहा टा आणि हा पवार साहेबांचा ता तालुका आहे, पवार साहेबांना मानणारा तालुका आहे, त्यामुळे थोडासा दहा पंधरा टक्के पवार साहेबांवर मुळं कोल्हे साहेबांचा विषय नाही, पवार साहेब म्हणून कोल्हे साहेबांना मानणारे लोक इथं दहा पंधरा टक्के आहेत.
त्याचा परिणाम कोल्हे विजयामध्ये होऊ शकतो ना?
नाही नाही, एवढं नाही, एवढं नाही, दहा पंधरा टक्के म्हणतो साहेब मी तुम्हाला, दहा पंधरा टक्के जो परिणाम होणार, जे मतदान पडणार हे प- खूप अ, शरद पवार साहेबांमुळे पडणार. याच्या व्यतिरिक्त त्यांचं वैयक्तिक काहीच नाही. पाच वर्ष कुठं दिसले नाही, पाच वर्ष मतदारसंघात नाही, पाच वर्ष कुठं काम नाही, क- पाच वर्ष कोणता फोन नाही, हे सगळे परिणाम होणार ना त्याचे.
हे तुम्ही लोकांचे अनुभव सांगता का तुमचे?
माझे वैयक्तिक मी स्वतः ओबीसी सेलचा उपाध्यक्ष असताना मी त्यांना शा- पाच वेळा फोन केले, त्यांच्या क- कार्यालयात जाऊन आलो. संपर्क कार्यालय तिथं नारायणगावला कोल्हे मळ्यात केलेलं आहे, तिथं फक्त लग्नपत्रिका जमा करणे, याच्या व्यतिरिक्त तिथं काही काम नाही. साहेब कधी भेटत नाही, साहेब कधी फोन उचलीत नाही. त्यांचं ते पी ए, मला नाव नाही सांगता येत त्यांचं, डोके म्हणून आहे कोणतरी, अतिशय आवडच्या भाषेत म- सम- स- म- मतदारसंघ बोलतो तो.
कोल्हे साहेब आपल्या जुन्नर तालुक्याचे आहेत, एक शिवाजी महाराज, संभाजी महाराज इतिहास सांगणारा युवक आहे. वास्तविक जुन्नरकरांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे.
आता तुम्ही विषय छेडलाय छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हा विषय हा थोडा हा थोडा विषय भावनिक आहे आणि तो काय फुकट नाही केला साहेब त्यांनी. फुकट केलाय का? दोन रुपये मानधन मिळाले त्यांनी, त्याचे त्यांना फायदा झालाय. त्यांनी त्यांचा फक्त तो मागच्या पंचवार्षिकला तो जो तो त्यांना जो फायदा झाला या महिला वर्गाने छत्रपती संभाजी महाराजांचं मालिका म्हणून बरेच जणांनी त्यांना मतदान केलेले, पण ते अभ्यासू म्हणून शून्य आहेत.
आता मागच्या वेळेला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, तुमच्या आळेगावचे उपसरपंच विजय कुराडे शरद पवारांच्या सोबत राहिले, आता ते पुन्हा अजित पवारांच्या सोबत आले, त्यांना काय साक्षात्कार झाला असावा आणि विजय कुराडे आता अजित पवारांच्या सोबत आल्यामुळे आढळरावांना किती फायदा होईल?
भरपूर फायदा होणार आहे. विजय कुराडे हे जे गेलेले होते हे भावनेच्या भरात त्यांनी निर्णय घेतला होता त्यावेळेला. पवार साहेबांना त्यांचं आमचं सगळ्यांचं अजूनही प्रेम आहे, पवार साहेबांना त्यांचं प्रेम आहे तेवढं तर आमचं आहे, पण विकास कामासाठी विकास निधी आणण्यासाठी विजू सरांनी जे निर्णय घेतलाय तो अतिशय योग्य घेतलेला आहे. अजितदादा असतील, अतुल शेठ असतील, यांच्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य आहे आणि त्याचा फायदा शंभर टक्के आढळराव साहेबांना होणारच.
अमोल कोल्हे यांच्याबद्दल तुम्ही जी नाराजी व्यक्त करता, तुमचं एखादं व्यक्तिगत काम केलं नाही म्हणून नाराजी का एखादं सामाजिक काम केलं नाही म्हणून नाराजी?
काय झालं होतं करोना काळात, करोना ज्या वेळेला होता त्यावेळेला एक खासदार महाशय होते, यांना मी फोन केला, म्हणलं आता मी स्वतः एक रिक्षा चालक आहे, त्यावेळेला मी आता आता नाही चालवत, त्यावेळेला रिक्षा चालक होतो, पण अतिशय दयनीय अवस्था आळेफाटा, नारंगाव, ओतूर या भागाचे रिक्षावाले होते, यांच्यासाठी साहेबांना मी फोन केला. साहेब म्हणलं अशी अशी अडचण आहे, खासदार साहेब आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, या रिक्षावाल्यांसाठी काहीतरी एखादा निधी त्यांना द्या. त्यांनी मला एकाच भाषेत उत्तर दिलं, आपल्याला हा महाराष्ट्र राज्यासाठी निर्णय घ्यावा लागेल. म्हणलं साहेब आपण शिरूर लोकसभा मतदारसंघापुरता घेऊ आधी, आपल्याकडे जेवढे एरिया आहे, आळेफाटा आहे, नारंगाव आहे, जुन्नर आहे, तुमचं भोसरी, हडपसर हा एरिया मोठा आहे, एवढ्यासाठीच बघू, मग आपण महाराष्ट्र राज्याचं करू. त्यांनी परत जो फोन कट केला, परत आज द्या मला त्या विषय फोनही नाही काहीच नाही.
म्हणून नाराजी.
हा मग का काम नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे वाणी साहेब.
शिवाजी आढळराव कधी तुमचा फोन घेतात का, तुमच्याशी कधी बोलतात का, संपर्क ठेवतात का?
योगायोग असं झाला, आज सकाळी मी दादांना फोन केला, शिवाय दादांना, त्यांनी
तर मला सांगा, जुन्नर तालुक्यामधले डॉक्टर अमोल कोल्हे असल्यामुळे त्यांना मताधिक्य जास्त मिळण्याची शक्यता आहे, तुम्हाला काय वाटतं?
जुन्नर तालुक्यात नाही, असं नाही होणार, कारण खासदार साहेब माजी सॉरी आढळराव दादा जे आहेत खासदार, त्यांनी जे आतापर्यंत काम केलं तळागाळात त्यांचे कार्यकर्ते, त्यांना डबल फायदा कसा होणार? त्यांची जी त्यांची जी शिवसेनेक म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्यांची प्लस बी जे पी आणि प्लस आमची राष्ट्रवादी, त्याच्यामुळे त्यांना तो भरपूर फायदा मिळणार. जुन्नर तालुक्यात भरपूर त्यांना मतदान होणार.
पवार साहेबांच्या पाठिंब्यामुळं कोल्हेंना त्याचा फायदा होईल का, आढळरावांना फटका बसेल का?
दहा पंधरा टक्के फायदा होणार. कोणला? अं, कोल्हे साहेबांना.
कोल्हेंना.
हो, कोल्हे साहेबांना. आढळराव दादांना काय फरक पडणार नाही. आढळराव दादांना भक्कम पाठबळ मिळणार इकडून.
आपण पाहतोय, उमेश रावांचं म्हणणं आहे की या जुन्नर तालुक्यामध्ये आढळरावांना मताधिक्य जास्त मिळेल, कोल्हेंना फारसा फायदा होणार नाही. जी काही मतं पडतील ती मतं फक्त आणि फक्त शरद पवारांच्या आशीर्वादामुळे मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.